नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत कोथिंबिरीची वडी. आता कोथिंबिरीची वडी तर सर्वजणच बनवतात, पण या माझ्या पद्धतीने जर कोथिंबीर वडी बनवला तर अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कोथिंबिरीची वडी बनणार आहे आणि भरपूर दिवस टिकणारही आहे. चला तर ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर मी एक जुडी घेतलेली आहे, म्हणजे एक पेंडी म्हणतो आपण त्याला, तशी घेतलेली आहे. आणि आता ही स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. धुवून ते मी पूर्ण त्याच्या ज्या बुडक्याचा साईज म्हणतो आपण ती काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, मी हे एका ह्याच्यावरती काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी याची आता बारीक बारीक अशी कट करून घेणार आहे. बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं कट करायचं, म्हणजे लगेचच कट पण होईल आणि कट करायला इझी पण जाईल. बघा, असा मधून एक भाग पाडायचा आणि पूर्ण अशी बारीक बारीक एकदम अशी चिरून घ्यायची. सगळीच एकदम अशी कोथिंबीर पकडली की व्यवस्थित कट होते. चला तर आता व्यवस्थित अशी ही मी सगळी कोथिंबीर अशी बारीक अशी कट करून घेणार आहे. होता होईल तेवढी आपल्याला ही कोथिंबीर काय करायची आहे, बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे कुठंही त्याच्यामध्ये काड्या वगैरे राहता कामा नयेत आणि व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची आहे. चला तर आता इथं मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी लसूण टाकणार आहे. लसूण थोडासा मी जास्त प्रमाणात टाकलेला आहे. त्यानंतर 4 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. हिरवी मिरची फार तिखट आहे त्यामुळे 4च घेतलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे आहेत आणि आता हे मस्त आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण करून ठेवायचं बाजूला. त्यानंतर आपण त्यामध्ये पिठं मिक्स करणार आहोत. आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी 1 वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता हे दोन्ही पीठं मी व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे. लक्षात ठेवा, ही टीप सर्वात महत्त्वाची आहे, कारण असं जर पीठ भाजून घेतलं तर त्यामुळेच आपली वडी काय होणार आहे, कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे. बघा, व्यवस्थित असं हे मी पीठ जास्त भाजलेलं नाही, अगदी थोड्या प्रमाणात भाजून घ्यायचं आहे. आता काय करायचं, मी एक परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता ही सगळी आपण कट केलेली कोथिंबीर इथं काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हे भाजलेलं पीठ यामध्ये टाकणार आहोत. पीठ हे जास्त भाजायचं नाही, थोडासा खमंग वास येईपर्यंतच हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पीठ भाजल्याने खूप खुसखुशीत अशी आपली वडी बनणार आहे. आता आपण केलेला जो मसाला आहे, मिरची, लसूण आणि जिऱ्याचा जो मसाला आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर 1 चमचा हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 2 चमचे मी इथं तीळ टाकलेले आहेत. अर्धा चमचा मी इथं ओवा असा चिरडून टाकलेला आहे आणि चवीपुरतं अगदी अर्धा चमचा इथं साखर टाकलेली आहे.
आणि लाल तिखट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर स्किप केलं तरी देखील चालू शकतं. चला तर आता हे सगळं मिश्रण आपण या कोथिंबीरीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला असं मिक्स का करून घ्यायचं, कारण पाण्याचा आपल्याला अंदाज येईल, त्यामुळं पूर्ण हे पीठ आणि कोथिंबीर आणि जो मसाला आहे तो पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे. आता पाणी घालताना एकदम पाणी घालायचं नाही, थोडं जेवढं मावेल तेवढंच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. हे पीठ भिजवताना जास्त घट्ट किंवा एकदम पातळ पण ठेवायचं नाही, मध्यम असं हे पीठ ठेवायचं आहे. बघा असा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि गोळा बनवल्यानंतर त्यामध्ये काय करणार आहे, मी दोन असे भाग करून घेणार आहे. म्हणजे दोन भाग करून घेतले की व्यवस्थित आपलं हे पीठ शिजलं जाईल, म्हणजे हे जे गोळे बनवलेले आहेत ते व्यवस्थित शिजले जातील, त्यामुळे मी दोन गोळे करून घेणार आहे. आता गोळे हे करून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता की हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे गोळे व्यवस्थित बनवून घ्यायचे. आता काय करायचं, मी त्यात वरून थोडेसे तीळ टाकणार आहेत, सुंदर दिसण्यासाठी आणि चवीलाही खूप भन्नाट लागतात, त्यामुळे मी थोडेसे वरून तीळ टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता की मी तीळ कसं लावत आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही तीळ लावू शकता. आता इथं मी सगळं इथं काय केलेलं आहे, ते तीळ लावून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीळ लावू शकता. बघा आता काय करायचं, आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता वाफवण्यासाठी मी इथं चाळण घेतलेली आहे, जे मोदक पात्र म्हणतो आपण ते पात्र घेतलेलं आहे, किंवा तुमच्याकडं स्टीमर असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये मी हे दोन गोळे जे करून घेतलेले आहेत ते मी यात ठेवून देणार आहे आणि गॅसवरती काय केलेलं आहे, एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी थोडंसं पाणी हे उकळत ठेवलेलं आहे. आता काय करायचं, हे मोदक पात्र आपलं जे आहे ते यावरती ठेवून द्यायचं आणि वरती एक झाकण ठेवायचं आणि आपल्याला एक 10 ते 15 मिनटं आपल्याला ही वाफवून घ्यायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनटामध्ये ही छान अशी वडी आपली ही शिजली जाते, म्हणजे व्यवस्थित वाफवली जाते. बघा तुम्ही तर पाहू शकता की ही वडी थोडीशी असं म्हणजे फुगीरपणा आलेला आहे, म्हणजे फुगलेली आहे, छान अशी शिजलेली आहे. बघा आता आपण चेक करूया की ही वडी शिजलेली आहे की नाही. बघा काय करायचं, एक चाकू घ्यायचा आणि मधोमध असं किंवा कडेला पण तुम्ही खास मारू शकता, पूर्ण असं खास मारून घ्यायची म्हणजे आणि बघायचं, चेक करायचं की ही वडी आपली शिजलेली आहे की नाही. बघा आता मी इथं चाकून तुम्हाला दाखवते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की पूर्ण चाकू हा क्लीन झालेला आहे, म्हणजे ही वडी म्हणजे हे जे गोळे आहेत ते व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता तुम्ही बघा मी हे काढून घेतलेलं आहे कढईवरून, बघू तुम्ही पाहू शकता की भांड्याला कुठेही लागलेलं नाही, म्हणजे व्यवस्थित आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. आता काय करायचं, मी हे गोळे एका ह्याच्यावरती काढून घेतलेले आहेत तर पाटावरती आणि काय करणार आहे आता व्यवस्थित असं चाकून आपल्याला ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कितपत साईजच्या ह्या वड्या हव्या आहेत तेवढ्या साईजची तुम्ही वडी ठेवू शकता आणि व्यवस्थित अशी ही कढई आपण काय करायचे आहेत, ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा ह्या व्यवस्थित अशा मी ह्या वड्या कट करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे.
तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, मी ह्या वड्या आता मी फ्राय करून घेणार आहे. आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक एक करून ह्या वड्या आपल्या सोडून द्यायच्या आहेत. आता इथं लक्षात ठेवा, इथं तळताना देखील इथं आपल्याला एक टीप लक्षात ठेवायची आहे, कारण वडी टाकल्या टाकल्या लगेच त्याला उलत पालत करत बसायचं नाही. थोड्या थोड्या वेळानंतर आपल्याला ही वडी उलटपालट करायची आहे, म्हणजे तळून घ्यायची आहे. सारखं सारखं त्याला झाऱ्यानं हलवायचं नाही. बघा आता व्यवस्थित अशा ह्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हात या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता की मी थोड्या थोड्या ह्यामध्ये फ्राय केलेल्या आहेत. अगदी थोड्या थोड्याच टाकायच्या आहेत आणि नंतर फ्राय करून घ्यायच्या आहेत. एकदम जास्त वड्या टाकायच्या नाही, त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाही. बघा व्यवस्थित अशा ह्या मी सगळ्या आता या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे. अगदी न फ्राय करता देखील तुम्ही ह्या वड्या खाऊ शकता, अगदी भन्नाट टेस्ट लागते. बघा आता थोडासा पाऊस पडत आहे इथं, त्यामुळं मी इथं एक वडी तुम्हाला हे दाखवते. बघा किती कुरकुरीतपणा आलेला आहे. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की.